बातमी आहे आंबेगावच्या पोंदेवाडी गावामध्ये मुसळधार पावसानं शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फेरलेलं पाहायला मिळतंय. नुकसान मोठं झालंय शेतकऱ्यांचं. आंबेगावातही कांदा दिसतोय आपण, कांद्याचा चिखल झालेला आहे. शेतकरी निलेश पडवळ यांनी शेतात साठवून ठेवला होता हा कांदा, मात्र मुसळधार पाऊस आला आणि कांदा सडून गेला शेतामध्येच. ज्या शेतामध्ये हा कांदा उगवून आला होता त्याच शेतामध्ये याचा अखेरचा चिखल सुद्धा झालेला आहे. लाखो रुपयांचा खर्च शेतकऱ्याचा वाया गेलेला आहे. मात्र कांदा सडून गेल्यानं शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान सुद्धा झालेलं आहे. केवळ लागवडीसाठी नुकसान झालं आहेच, मात्र पुढच्या वर्षभरामध्ये हाच कांदा त्यांना बळ देणार होता, तो कांदा त्याचं नुकसान झालेलं आहे.
खूप मोठ्या प्रमाणात गेल्या 8 ते 10 दिवसापासून पाऊस सुरू आहे. एक साधारण 1 एकर मध्ये कांदे लावले होते, ते आपण काढलेले स्टॉक करायचा होता, परंतु अचानक आलेल्या पावसाने शेतातला कांदा शेतात राहिला, आजूबाजूला सगळं <clears throat> तळ्याचं स्वरूप निर्माण झालेलं आहे. एक 1.25 लाख ते 1.5 लाख रुपयापर्यंत खर्च आला होता, मात्र आज या ठिकाणी बघू शकतो एकही पिशवी भरणार नाही अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. आपल्या माध्यमातून आम्हाला सरकारला एकच विनंती करायची आहे, कृपा करून आपण निमित्त असतो की जगाचा पोशिंदा बळीराजा आहे, आता बळीराजाचाच बळी जाण्याची वेळ आली आहे. बळीराजाने बळी देण्याच्या अगोदर आपण मायबाप सरकारने जर आमच्या शेतकऱ्यांकडे पाहिलं तर आपले अनंत उपकार आम्हा शेतकऱ्यांना होतील.